विश्वस्वास्थ्यं भवतु. Ayunirman Health Foundation मध्ये आज आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे मणक्यांचे विकार. शरीरामध्ये एकूण 33 मणके हे एकावर एक रचलेले असतात. ज्याप्रमाणे सीडीमध्ये पायऱ्या रचलेल्या असतात त्याप्रमाणे ह्या एकावर एक 33 मणके मानेपासून तर माकड हाडापर्यंत रचलेले असतात. त्यामध्ये दोन मणक्यांच्या मध्ये एक गादी असते जी शॉक ॲब्झॉर्प्शनचं काम करत असतात. जेव्हा या मणक्यांमध्ये झीज होते किंवा ती गादी सरकल्या जाते किंवा गादी कॉम्प्रेस्ड होते तेव्हा मणक्यांचे विकार उद्भवतात. मणक्यांच्या विकारांमध्ये जेव्हा आपण मणके जाणून घेऊयात, सर्वायकल म्हणजे मानेमध्ये 7, थोरॅसिक म्हणजे पाठीमध्ये 12, लंबार म्हणजे मणक्यांच्या खालील जे कंबर असते त्यामध्ये 5 असतात आणि सॅक्रम व कॉसिक्स अशा पद्धतीची ही रचना असते. जेव्हा सर्वायकल स्पॉन्डिलिसिस म्हणजे मणक्यांचा जेव्हा आजार, मानेचा जेव्हा आजार होतो तेव्हा हातामध्ये मुंग्या येणं, डोक्यात चक्कर येणं, डोकं दुखणं, हातांमध्ये बधिरता जाणवणं ही लक्षणं जाणवतात. जेव्हा लंबार स्पॉन्डिलिसिस म्हणजे कमरेमध्ये वेदना होणे किंवा पायांमध्ये कमरेची जी पायांमध्ये जी नस जाते ती कॉम्प्रेस झाली तर सायटिका म्हणून एक आजार असतो तो होतो. त्यामध्ये पायांमध्ये वेदना होणे किंवा मुंग्या येणं, चालताना कसाचा तरी सपोर्ट घ्यावासा वाटणे, तसंच आपण जेव्हा चालतो आहोत तेव्हा आपला अस्थिरता जाणवते, कशाचा तरी कंटिन्यू सपोर्ट घ्यावासा वाटतो. आयुर्वेदामध्ये याला गृध्रसी म्हटले आहे, कारण सायटिकाचा पेशंट हा गिधाडाची चाल, गृध्रसी म्हणजे गिधाड असतो, हा पक्षी ज्याप्रमाणे एका साईडनी चालतो त्याप्रमाणे त्याची चाल असते व म्हणून त्याला गृध्रसी व्याधी म्हटले आहे. तिसरा म्हणजे अँकोलॉजिंग स्पॉन्डिलायसिस, त्यामध्ये पृष्ठगत HLA-B27 नावाचा एक जीन असतो, त्यामध्ये ॲक्च्युली हा जेनेटिक असतो आणि मोस्ट ऑफ पुरुषांना होतो. या पद्धतीच्या मणक्यांचे विकार असतात. आता जाणून घेऊया मणक्यांच्या विकारामागची कारणं काय आहेत. सर्वप्रथम इम्प्रॉपर पोश्चर म्हणजे चुकीची बैठक. आता अगदी 10-10 तास 12-12 तास आपल्याला ऑफिसमध्ये बसायचं काम पडतं किंवा मुलांना शाळा ट्युशन्स यामध्ये जे कंटिन्यू बसावं लागतं त्यामुळे मणक्यांचे विकार होतं. त्याचप्रमाणे PCवर वाकून बसणे किंवा लॅपटॉपवर सारखं बसणे, त्यामुळे मोबाईल यामुळे सुद्धा मानेचे विकार, सर्व्हायकल स्पॉन्डिलिसिस होतो. दुसरं कारण म्हणजे आहारामध्ये लघु, रुक्ष, अतिथंड, शिळे अन्नपदार्थ तसेच बेकरीच्या पदार्थांचा वापर जास्त करणे यामुळे हाडांची झीज होऊ शकते. तिसरं कारण म्हणजे कुठली तरी इंजुरी होणे. ॲक्सिडेंटमध्ये एखाद्या वेळेस इंजुरी झाली आणि त्यामध्ये त्या स्पाईनची जर स्ट्रक्चर बिघडलं तरीही हे विकार होऊ शकतात. महत्त्वाचं एक कारण म्हणजे स्पाईनच्या मध्ये किंवा स्पाईनच्या जवळ इन्फेक्शन असेल तरीही हे आजार होऊ शकतात. तसंच स्पाईनच्या मध्ये ट्यूमर असणे, त्यामध्ये वेळेस सुद्धा ही मणक्याचे आजार लक्षात जाणवतात.
मणक्याचे आजार होण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे एज रिलेटेड, वयोवृद्धानुसार डिजनरेशन जे होतं, हाडांची जी झीज होते, त्यामध्ये सुद्धा मानेचे, कमरेचे आजार उद्भवतात. मणक्याच्या आजारांमध्ये पंचकर्म अतिउत्तम लाभदायी आहे. त्यामध्ये आपण सर्व्हायकल म्हणजे मानेच्या ठिकाणी जर असेल किंवा पृष्ठगत किंवा कटिगत म्हणजे मानेच्या पाठीवर तसेच कमरेवरती आपण अर्धा तास तेलाची अशी पाळ सोडतो, ज्याच्यामध्ये औषधी तेलं असतात, ज्यामुळे हे जे डिजनरेशन झालेले आहे किंवा स्पाईनमध्ये जी काही नर्व्ह कॉम्प्रेस झाली आहे ती रिलॅक्स होते. त्याचप्रमाणे स्नेहन म्हणजे संपूर्ण बॉडीला मसाज करणे, स्टीम देणे, पत्रपिंड किंवा पोटली पिंड याचा उत्तम उपयोग होतो. तसेच बस्ती व पिझचिल, ज्यामध्ये आयुर्वेदामध्ये तेलाची धार आपण त्या स्पाईनवर सोडतो, याचा अतिउत्तम लाभ झालेला आहे. आयुर्वेदामध्ये मणक्यांचा विकार हा वातप्रधान आजार सांगितला आहे व त्यामुळे आपल्या आहारामध्ये पुढील गोष्टींचा आवर्जून समावेश करावा. त्यामध्ये गाईचं तूप, तीळ तेल, एरंड तेल, तसंच उडदाची डाळ, मेथी दाणे, लसूण व हाडजोड शेवगा चूर्ण यांचा नक्की समावेश करावा. या आणि अशाच नवनवीन गोष्टींची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.